जर व्यवस्थित असला तर आमचं समज मग टकाटक असते ते. आणि बैल आजारी असला तर मग समजे हात मोडल्यागतच आहे.
म्हणजे आपला हात मोडल्या का होतो
त्या दिवसापासून प्रत्येकच आमच्या घरातलंच माणूस एखाद्या टायमाला जेवतोय, एखाद्या टायमाला जेवत नाही, समधी म्हणजे नाराज आहे ते. त्या दिवशी ज्याला ज्याला फोन केलं बाबून की पायरा द्या म्हणून, तर त्यांनी दिला नाही पायरा, त्यांनी गटाला मार खाल्लं, पळाला ते.
संध्याकाळी घरी आल्यानंतर 105
105 हो, लगेच आम्ही संध्याकाळी घरी आल्या आल्या डॉक्टर बोलवलं आणि चेक केलं समजा.
105 ताप.
105 ताप होता.
मित्रांनो, आपण आलोय घरणिकीच्या राजाच्या दावणीला आणि बैलगाडी क्षेत्रातील मित्रांनो अशी दोन बैल आहेत, एक बकासूर आणि राजा. ही स्वतःच्या जीवावर आली ती मित्रांनो आणि त्यामुळे त्यांचं फॅन फॉलोइंग भरपूर आहे आणि त्या बैलांना तोड नाही. अशी दोन बैल आहेत, गोरगरिबाची स्वतःच्या जीवावर बैलावर आलेली आणि त्या बैलाची मित्रांनो राजाची मुलाखत घ्यायला आलोय मित्रांनो. बघू शकता राजाची दावण आणि राजाच्या माग नाव चालवा आहे मित्रांनो. बघू शकता सेम राजा आहे एक प्रकारे, म्हणजे अगदी सेम राजाच आणि तेवढा तापट आहे. काय नाव ठेवले मग काकी? कन्हैया. राजा आणि कन्हैया. अच्छा, तर राजाच्या दावणीला आलोय मित्रांनो आणि भरपूर दिवस अनेक दोन मैदानात राजांना मित्रांनो आजारी होता दोन महिन्यात मैदानात. अनेक लोकांना वाटलं हरला राजा, परंतु राजा असा आहे की स्वतःचा जीव पणाला लावून पण पळणारा बैल आहे. म्हणजे आजारी जरी असला तर मित्रांनो तो एवढा पळाला, त्याला 105 टेम्परेचर ताप होता ज्या दिवशी मैदानात आला त्या दिवशी, म्हणजे एवढा आजारी असून पण एवढा पळाला. गट काढणं एवढं सोपं नाही आजारी बैल असून. आणि कसं होतं आता बऱ्याच दिवस आता राजा दावणीलाच आहे मित्रांनो, अजून 15 दिवस 15-20 दिवस पण राजाला पळवणार नाही, कारण राजा आजारी होता आणि आजारीपणात वाघाची शिकार कोणी केली म्हणून म्हणायला नाही कोणी बाबा आम्ही शिकार केली. ही बघू शकता राजा. आणि म्हणजे फॅन फॉलोविंगसाठी किंवा अनेक लोकांच्या ह्याच्यासाठी पळणार राजा. आज राजाच्या अंगाला हात लावायचा म्हणजे कुणी पण <laughs> कुणाला पण एवढं सोपं नाही, पण आपल्याला त्यानं ओळखलाच की बरं वाटलं मला. राजा राजा आहे मित्रांनो. आणि कसं होतं दोन मैदानात हार पत्कारली का पत्कारली तर मित्रांनो राजा खूप आजारी होता, त्याचं खूप दुखणं हे केलं, पण आता संपूर्ण क्लिअर. आता दादा संग बोलू आपण. या दादा बसा.
मित्रांनो, राजेश दावणीला आलोय. अनेक लोकांचं फोन आलं, अनेक लोकांच्या कमेंट आले की बाबा राजेची मुलाखत का घेत नाही. बऱ्याच वेळा इकडे येता जाता मित्रांनो, जाता येता राजेची गाडी घेऊन जातो, पण मुलाखत पण कंटिन्यू. अनेक लोकांना वाटतं की बाबा राजेची मुलाखत घेतली, राजेची मुलाखत. या बैलगाडी क्षेत्रातल्या अनेक लोक कमेंट करते, असं झालं, तसं झालं, याव झालं, त्याव झालं. मित्रांनो, आपण आजपर्यंत नवीन मुलाखती, नवीन नवीन बैलांच्या मुलाखती, गोरगरिबांच्या बैलांच्या मुलाखती किती घेतली त्या, हे पण तुम्ही चेक करा आणि बोलताना विचार करून बोला. आज राजा, तुम्ही म्हणता राजावर का प्रेम आहे, राजामुळे अनेक बैलगाडी क्षेत्रातील बैल उजेड झालं. का आलं तुम्हाला सांगतो. आज मी राजा दाखवला, राजानं नाव कमवलं की लोकांना वाटायला लागलं ना धनाभाऊ खोटं दाखवत नाही किंवा राजा दाखवला, राजाला वर आणला, तसं राजा एक उदाहरण झालं. त्यामुळं अनेक लोकांना राजासारखी बैल आपण राजाला जसं वर आणलं तसं दुसऱ्याला पण आपण दाखवायचा प्रयत्न करतोय. आणि तुम्ही ती बघताय का की राजाला दाखवला, राजा वर आला, म्हणजे अनेक बैल वर यावं ही राजा एकमेव उदाहरण आहे की मी एकटा वर आणत नाही, की राजा पण राजाचा एक आशीर्वाद आहे मित्रांनो. त्यामुळे राजा जीव आहे आपला. आणि आज राजा आजारी आहे, आजारी असल्यानंतर आपण जर राजाला साथ देऊ लागू शकत नाही तर मग आपला बैलगाडी क्षेत्रात फायदा काय? किंवा राजाचा मित्र म्हणून एक राज किंवा राजाचं आपलं सगळं आणि बघू शकता किती दिवसात आलोय. असा राजा मित्रांनो दोन मैदानात लगातार मार खाल्ला की गटाला गट काढला, सेमीला मार खाल्ला, पण अनेक लोक म्हणले राजा हरला.
नाही, बरोबर आहे की ज्याने बघितलं नाही किंवा ज्याने एक फडाव बैल पळाला का दुसऱ्या फडाव त्यांनी बैल दिला नाही. अहो बरेच जण आहेत ज्याने दिला नाही त्यांनी गटाला सुद्धा मार खाल्ले त्या दिवशी. ज्याला ज्याला फोन केलं बाबून की पायरा द्या म्हणून, तर त्यांनी दिला नाही पायरा, त्यांनी गटाला मार खाल्लं.
पळशी स्टेशनच्या मैदानावर बैल कमी पडला, म्हणजे का कमी पडला, त्याचं कारण काय?
कारण बैल जिभेला काटा आलं होतं आणि बैलानं खाली नेल्यावर ना आम्ही छकडा झोपल्यावर बैल पायवर धरायला लागला. म्हणजे पहिला धरतो होता ते दुसराच पायवर धरायला लागला. तर आमच्या मनात शंका आली की आता बैल कसा पळणार.
म्हणजे आधी एक धरत होता, दुसरा पण धरा, दोन्ही पायवर धरा, एक टाकवायचे, एक धरायचा.
हो, असं करायला लागला. मग आम्ही भिजलो होतो आम्ही तसंच. पण आता झोपलेली गाडी सोडायची तरी कशी, म्हणून आम्ही पळवली तशी.
तिथं सेमीला किती किती नंबरला उतरला?
काय 2 का 3 नंबरला होत, 3 नंबरला उतारली गाडी.
म्हणजे तिथं तरी पण दादा एवढा बैल पळाला, म्हणजे एवढा असून म्हणजे वाटत होतं की ही पाय धरून ही पाय म्हणजे उचलत होता. त्यानंतर बैल फ्रेश थोडाफार झाला, म्हणजे इथं आल्यानंतर
मग लगेच आम्ही त्या संध्याकाळी दवा डॉक्टरला बोलवलं, समजा ट्रीटमेंट ही केली आणि पुन्हा 2 दिवस आम्हाला म्हणजे काशीगावच्या अगोदर आम्हाला 2 दिवस जरा बरं वाटला बैल, म्हणून आम्ही काशीगावला गेलो.
म्हणजे का बरं वाटलं मग तिथं कासेगावला गेल्यानंतर तिथं उतरल्यानंतर बैलाला बैल आजारी बैल
नाही, कसं झालं तर बी आम्हाला फ्रेश दिसला बैल. गट निघाला आणि एक मला वाटतंय 15-20 मिनिटानं बैल जरा काटा मारला बैलानं.
म्हणजे बैल आजारी होता पण बैलाला म्हणजे धमकी
दाखवून दिलं नाही बाहेर.
म्हणजे गट काढल्यानंतर बैलाला जरा त्रास व्हायला लागला थोडा, म्हणजे प्रॉब्लेम यायला लागला. मग तिथं बैल आजारी होता तरी पण सेमीला एवढा बैल पळाला.
आता हे कसं आहे, हे आता प्रत्येकाचा आशीर्वाद आहे, देवाचा आशीर्वाद आहे त्याच्या पाठीमागे, त्यामुळे तेवढा पळाला ते.
संध्याकाळी घरी आल्यानंतर 105
105 हो, लगेच आम्ही संध्याकाळी घरी आल्या आल्या डॉक्टर बोलवलं आणि चेक केलं समजा.
105 ताप.
105 ताप होता.
बर, म्हणजे दादा बर आता मला सांगा, तुम्ही बैल घातला, चेंडू घातला होता. चेंडूच्या आधी म्हणजे पोलीस स्टेशनला मैदान झालं, कमी बैल पडला म्हणून अनेक लोकांना तुम्ही फोन पण केला असतं.
फोन केलं की पहिरं कोणी दिलं नाही तर. आणि मग आम्ही आपलं मग म्हटलं आपला हाय घरचा चेंडू असल्यागत आहे त्या, आणि त्या फडावर जाणं कसं गरजेचं होतं. ते माणसं घरी आली होती आयोजक ही समधी कमिटी, ते म्हणले आपला बैल आहे नुसता फडाव तरी घेऊन या.
अनेक मैदानात असं केलं की राजा जरी ज्यावेळेस आटीतटीची लढत आहे किंवा ज्यावेळेस मालकाचं किंवा फॅन लोकांचं हे असेल त्या दिवशी आजारी असला तरी एक नंबर करतो बैल.
करतो करतो, बऱ्याच वेळा असं घडलं या. कारण सेमी झाल्यावर ना बैल काळा काळा पडलेला बी बऱ्याच वेळा आम्ही बघितलंय, तरी सुद्धा त्याने एक नंबर केलाय.
बर दादा, मग आता काय काय कसं ठरलंय बैलाचं, किती दिवस थांबवायचा बैल किंवा डॉक्टर काय म्हणलं?
डॉक्टरने सांगितले 15 ते 20 दिवस बैल काढू नका बाहेर आणि त्याची तब्येत बी जरा होऊ द्या, डाऊन झाल्या त्याची तब्येत बी उतारल्या, मग तोपर्यंत तुम्ही तब्येत बिब्येत सुधारू द्या आणि मग काढा बाहेर.
कसं असतं नियोजन बैलाचं, रुटीन कसं आहे?
रुटीन काय नाही, आपलं चारतो घालतो खाद्याला, हे आपलं पण ध्यान आहे ते आम्ही कुठं सुद्धा जात सुद्धा नाही ना, त्याच्यावर ध्यान ठेवूनच आहे. काय होतंय काय नाही सारखं म्हणजे त्याच्यावर ध्यान आहे, पण औषध हे वेळच्या वेळ पाचतो या.
त्या दिवशी बैलाला त्या कासेगावच्या मैदानात आल्यावर परत बैल लय आजारी पडला काय?
लय पडला आजारी, कारण आदल्या दिवशी बरा दिसला आम्हाला म्हणून आम्ही गेलो होतो. आणि गट बैलानं काढला आणि बैल जरा झाप्या टाकल्या बैलानं, मग आम्हाला जर शंका वाटली, पण आता न्यालाय आपण फडा बैल. आणि शेवटी आयोजक कमिटी समधी येऊन गेली होती इथं, तुम्ही बैल घेऊनच यायला पाहिजे होतं, म्हणून आम्ही गेलो होतो त्या फडाला, असं झालं.
बर, आता मग त्यानंतर घरी आल्यानंतर 105 ताप.
हा, संध्याकाळी 105 ताप होता.
म्हणजे खवीस आहे आता, कसं पहिला गरीब राहिला नाही आता कसं नियोजन, त्याचा व्यायाम थोडा चालवायला लागतो मैदानावर नाही ना म्हणल्यावर.
नाही, बघू की आपण अगोदर फेर टाकू, पण म्हणजे त्याला व्यायामाची पहिल्यापासूनच आपल्याला गरज नव्हती. मग आता बघूया अजून काय देऊ थोडाफार व्यायाम बी.
चालवाय फिरवायचं लगेच.
हा, चालवायचा आहे.
मग असं धरून देतं का एकट्याला इकडं?
नाही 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 नाही, एकट्याला नाही झालं, दोघं चौघ जण लागते ते.
चौघांचं पाळणा करते परत आता आजारी असून.
हो, आजारी असून.
आता काय म्हणलं डॉक्टर, काय किती दिवसात का?
ठीक आहे, 15-20 दिवस जरा विश्रांती द्या त्याला, येतो लेवलला ते म्हणलं.
बर, काय होत आता बैलाचं म्हणजे गुलाल काय सांगतोय किंवा हार काय सांगते, जीत काय सांगते बैलाची?
आता कसं आहे, बैलाला हार म्हणलं का पचना बैलाला, असं झालंय.
बैलालाच पचत नाही हार.
बैलालाच पचत नाही हार, त्यामुळं तो असतोय दुसऱ्या मैदानात गुलाल होईपर्यंत तावातच असतोय बैल.
बर.
मग तो आजारी असला तरी तो असा तुम्हाला दाखवून सुद्धा देत नाही तो की मी आजारी आहे. पण
बरं आता मला दादा सांगा, आज बैल कासेगावच्या मैदानात आणला, दोन सलग हाराचा काय विषय नाही. आपला बैल कुठं पण ते त्याचं वाचपा बाजूला काढून देतो किंवा ते हारला तरी ते त्याचं एका मैदानात गटाला मार खाल्ला तर दुसऱ्या मैदानात एक नंबर करणारा बैल म्हणजे असा राज आहे. किती तर मैदानात तो गटाला आदल्या दिवशी मैदानात मार खाल्ला, दुसऱ्या मैदानात एक नंबर केला. पण बैल आजारी असल्यानंतर जे काळजी आहे म्हणजे किंवा जे रुखरुख आहे ते काय आहे?
ती रुखरुख मोठी राहते हो. कसं राहते या शेवटी काळीज आपलं थर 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 करत. म्हणजे तो आजारी असला तरी आपलं काळीज सुद्धा हलतंय ना, की बाबा बैल काय करतोय काय करतोय. पण कसं आहे शेवटी त्याला देवाचा आशीर्वाद आहे, माणसांचा भरपूर आशीर्वाद मिळतोय. त्याच्या जीवावर ते कुठलंही काम अशक्य असलं तरी शक्य होत आहे मग ते.
आणि उन्हामुळे वगैरे काय असं वाटतंय का तुम्हाला दादा की
नाही, उन्हामुळे ताप होणारच बैलासनी, कुठल्याही होणार आहे, आपल्याच म्हणू नका, कुठल्याही बैलासनी ताप होणारच आहे.
मग आता एवढं गावचं मैदान त्या दिवशी झालं, आता झालं, असं कुठं वाटतं का आपला बैल नाही पळायला गावच्या मैदानात?
आता कसं वाटतंय, उद्याच्या गावच्या मैदानावर तेवढं वाईट वाटतंय, कारण आता सलग तिसरं वर्ष राजाचं एक नंबर करायचं म्हणजे तिसरं वर्ष आहे गावच्या मैदानाला लगातार 2 वर्ष एक नंबर केलाय, त्यामुळे जरा वाईट वाटतंय.
गावचं मैदान लगातार 2 वर्ष एक नंबर केला.
पण आता काय त्याला इलाज नाही, डॉक्टरने सांगितले त्या पद्धतीनं आपला बैल काय नाही पळणार त्याचा.
बरं, बैलाचं जिंकणं महत्वाचं नाही, बैलाचं शरीर महत्वाचं आहे, बैलाचं सगळ्या गोष्टी म्हणजे बैल आपला बैल जर टकटकीत असला तर ती महत्वाची गोष्ट आहे.
कसं आहे, बैल चांगला तर मग सर्व चांगला आहे ना.
मग आता दादा असं कधी होतं का जेव्हा जेव्हा राजा आजारी पडतो किंवा जेव्हा राजाचा पडता काळ असतो त्यानंतर राजाला संघर्ष करतच वर यायला लागतं. स्वतः जीवा आजपर्यंत राजा पहिल्यांदा स्वतः जीवावर आला, आज दुसऱ्यांदा ज्यावेळेस दोन तीन वेळा असं झालं की राजा थोडा आजारी असला की परत त्याला पैर होत नाही, का होत नसतं बरं?
आता कसं आहे माहिती आहे का, ज्याच्या त्याच्या बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतो. कारण आता मोठं पैरवाला शेवटी म्हणणारच हे बैल संपला वगैरे वगैरे काय बी अफवा लगेच एक फड कमी पडला का लगेच माणसाची अफवा उठते.
पळशी स्टेशन मैदानात कमी पडल्यामुळं अनेक लोकांनी तर्क वितर्क लावलं, ह्या विषयावर म्हणजे काय सांगताल तुम्ही?
आता बऱ्याच जणांनी पैरे सुद्धा दिले नाहीत आम्हाला, कारण म्हटले बैल कमी पाळतोय आता कसं पैर द्यायचं असं काही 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 नाही म्हणले, डायरेक्ट तोंडावर नाही म्हणले.
तोंडावर नाही तुमचा बैल कमी पळतो तोंडावर.
हा, पैरा आम्ही नाही द्यायचा, आमचं आमचं नियोजन झालं.
पण राजांना दादा सिद्ध करून दाखवलंय, जेव्हा जेव्हा राजा ह्याच्यात आला, कमी आला किंवा एक दोन तीन मैदानात मार खाल्ला की अनेक लोक म्हणायला लागली पैरा नको किंवा राजा कमी पळतोय वगैरे. पण ज्या त्या मैदानात त्या दुसऱ्या मैदानात स्वतः जीवावर त्यानं गाड्या ओढून लावल्या आणि त्यानं परत म्हणला की मी एक नंबरचा बैल आहे असं दाखवून दिले. असं 2-3 वेळा झालं की ज्यावेळेस ज्या वेळेला राजा असं झालं त्यावेळेस त्यानं परत एक एक नंबर करून त्यानं दाखवून दिलं की मी एक नंबरातला बैल आहे.
आई असं हो, नाही, बऱ्याच वेळा केले.
म्हणजे तरी पण लोक विश्वास ठेवत नाही.
नाही ते विश्वास ठेवत नाही ते. कारण आतापर्यंत कसं आहे, राजानं असं प्रत्येकाला दाखवून दिलेलं आहे ते काय मी हाय अजून संपलो नाही, हे प्रत्येक वेळेला सिद्ध केलं.
बर. बरं कधी की तोंडाव बैल आता दोन मैदानात तोंडाव बैल थोडा जिथं राजा तोंडाव पोहतो तिथं कमी पडला, त्याचं कारण काय असू शकतं?
हा, मग ते आजारीपणामुळेच, नाहीतर काय तसा कमी पळत नाही. कारण शेवटी कसं होतंय, तो ज्या वेळेला तोंडा बैल पळेल त्यावेळेला गाडी आपली राहते निश्चित आहे. आणि जत राजा आपला तोंडाव कमी पळाला तिथं गाडीनं मारच खाल्लाय.
म्हणजे राजावर सगळ्या खेळ आहे की गाडी लागायची का नाही लागायची.
हो, राजाव खेळ आम्ही तरी मानतो, खेळ समजा ते
म्हणजे निम्यातनं गाडी जरी कमी पडली तर पुढच्या रानाला वारट्या करतं म्हणजे करतं राजा.
करत करत
दादा एक फायनलचा किंवा गुलालाची सवय जशी बैलाला झाली तशी तुम्हाला पण झाली का कुठं किंवा मैदानात गुलाल हा फिक्स आहे आपला?
कसं आहे आता, बैलाची सवय बैलाला लागल्यामुळं मालकाला बी लागतेच थोडक्यात सवय ते ना. म्हणजे
बरं आता मला सांगा, बैल दोन मैदानात पळला नाही, आजार आहे, बैल आजार आहे, काकींचं कसं असतं रुटीन? म्हणजे काकी जे बैलाला काय आजार असले काकी जेवत नाही.
काय कसं आहे, त्या दिवसापासून प्रत्येकच आमच्या घरातलंच माणूस एखाद्या टायमाला जेवतोय, एखाद्या टायमाला जेवत नाही, समधी म्हणजे नाराज आहे ते. म्हणजे बैल कमी आपला पळाला, आजारी आहे, त्यामुळे समधी नाराज आहे.
म्हणजे
घरबार समज म्हणजे थोडक्यात कोण कोणाला बोलत सुद्धा नाही, ते आहे अशी गप्प आपले खाल्लं खावाटलं खाते ते, नाही ते झोपते तशीच गप्प.
म्हणजे हे कुठंतरी घरातला एक सदस्य आजार आहे ह्या गोष्टीचं दुःख राहतंय, जेवण म्हणजे जीव वाटत नाही ह्या गोष्टी.
हा. हम्म. हो, जीव वाटत नाही म्हणजे कसं झालंय, समध्यांचं बी एक प्रेम आहे ना, आपल्याला वाटतंय ना आपला बैल व्यवस्थित असावा, बैल पळावा असं समध्याला वाटतंय ना, त्यामुळे समधी माणसं नाराज आहे ते. आणि घरबार आमचं थोडक्यात म्हणजे आजार आहे, बैल आजारी असला का समजा घरबार आजारी असला.
म्हणजे जेवण महत्वाची गोष्ट मित्रांनो बघा, बैल काय एक करू शकतो, आणि बैलाची सवय काय, किंवा एक बैलाचं तुम्हाला एक प्रकारे बैल आपला टकटकीत तर आपण टकटकीत, ह्या गोष्टी तुम्हाला एक व्यसन लागलंय बैलाचं.
हो. नाही ना, ते व्यसन म्हणजे अति झालंय आम्हाला व्यसन ते. म्हणजे बैल जर व्यवस्थित असला तर आमचं समज मग टकाटक असते ते. आणि बैल आजारी असला तर मग समजे हात मोडल्यागतच आहे.
म्हणजे आपला हात मोडल्या होतो, दादा काय सल्ला द्याल की बाबा सर्वसामान्य लोकांना किंवा काय जर ह्यातनं वर यायचं म्हणलं, संकटाच्या काळातनं तुम्ही बरंच चढ उतार चढ उतार भोगलं तर किंवा चढ उतारातनं तुम्ही येताना पण उतारातनं म्हणजे चढानच वर आलाय, काय ह्या गोष्टीविषयी काय सांगचाल किंवा काय केलं पाहिजे जर अशी स्थिती जर आली तर ह्यातनं मार्ग कसा काढला पाहिजे?
कसं आहे, हे स्थिती आली तर माणसानं पहिला म्हणजे आत्मविश्वास ढळला नाही पाहिजे त्या माणसांचा. आणि शिवाय आत्मविश्वासानंच वर निघायचं आपण, की आपण असं नाही की डळमळीत मी इथं झोपो का तिथं झोपो का असं कधी म्हणायचं नाही. आपल्याला येईल तर पळायचं, आपलं शेवटी नशीब आणि आपण असतो.
बरं आता मला सांगा की ह्या गोष्टी आता हे आता राजाबद्दल काय सांगचाल की तुमच्या बैलावर जो राजावर जो विश्वास आहे आणि त्या विश्वासाला तो दागा कधी जाऊन देत नाही, त्याविषयी काय सांगचाल की बाबा बैल 100% आपला बैल पळणार आणि हे म्हणजे पुढं नाव करणार हे तुम्हाला ठाम विश्वास आहे?
हो, आम्हाला पहिल्यापासूनच होता त्याचा.
म्हणजे ज्यावेळेस राजा आदत वयापासून तुम्ही सांगत होता की माझा बैल पळणार, एक नंबरला पळणार.
हो हो, एक नंबरला ना आमचा बी आत्मविश्वास होता की बैलाचा बी आहे, कारण आम्हाला त्याचा पळ बघितला का आम्हाला वाटायचं आम्ही मार किती वेळा बी खाऊ द्या, आम्हाला त्याचं सुखदुःख वाटत नव्हतं. पण फक्त बैलाचा पळ बघितलं का समाधान आम्ही.
मित्रांनो बघा, मला एवढंच सांगायचं होतं. अनेक लोकांचं म्हणणं होतं की राजाची मुलाखत घ्या. काय होतं, 2 महिन्यांना राजा आजारी होता, कमी पळाला, पण त्यांनी निर्णय घेतला की बाबा 15-20 दिवस बसवून ठेवायचा. बैल कसं असतं, कोणी पण असला तरी एक मशीन आहे का ती थोडक्यात. या गोष्टी होतात. कसं प्रत्येक वेळा हे असतंय, कसं असतं, एक दिवस वाघ आजारी असला म्हणून त्याची कोणी पण शिकारी करू शकतं, पण ज्यावेळेस तो पूर्णपणे नीट होतो तेव्हा ते शिकार कोण करू शकत नाही, हे तुम्हाला ठाम विश्वास आहे.
हो.
तर धन्यवाद.